या सरकारचं करायचं काय? काँग्रेस पक्षाचा. या सरकारचं करायचं काय?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. पुन्हा. ए, मागे करा कॅमेरा. अरे ए मित्रा, घे ना थोडा मागे. एक मिनिट, पीछे पीछे पीछे, जल्दी आ.
चोर है भाई, चोर है. मोदी सरकार चोर है, चोर है, चोर है. मोदी सरकार चोर है, चोर है, चोर है. मोदी सरकार चोर है. या सरकारचं करायचं काय? चोर है, चोर है. हम तुम्हारे साथ हैं. सोनियाजी संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. नाना भाऊ संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. संजय भैया संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. सचिन पोटे साहब संघर्ष करो.
अहो अप्पा.
अरे देश की आंधी, देश की आंधी, देश की आंधी, देश की आंधी.
ताई, ताई, मागे या, मागे या तुम्ही. अरे घे ना मागे हात मित्रा यार, काय यार?
फाईव्ह स्टार रोड, अख्ख्या Maharashtra त असे रस्ते नाही.
स्मार्ट सिटी नाही, स्मार्ट खड्डे आहे आपले कल्याणचे. मिथिलेश पीछे ले थोडा, मिथिलेश पीछे ले ना.
Five star, five star. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? करायचं काय? या सरकारचं करायचं काय? चोर है, अरे चोर है, चोर है, मोदी सरकार चोर है, चोर है, चोर है, चोर है, चोर है. मोदी सरकार चोर है. काँग्रेस पक्षाचा, अरे काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. राहुल गांधी आगे बढ़ो, राहुल गांधी आगे बढ़ो. काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. काँग्रेससाठी हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. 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 चोर है, चोर है, मोदी सरकार चोर है, चोर है, चोर है, मोदी सरकार चोर है.
या सरकारचं करायचं काय?
या सरकारचं करायचं काय? मोदी सरकार.
मोदी सरकार, काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? काँग्रेस पक्षाचा. युथ काँग्रेस, युथ काँग्रेस.
हल्ला बोल, हल्ला बोल. सचिन दादा आगे बढ़ो. हल्ला बोल. काँग्रेस पक्षाचा. राहुल गांधी आगे बढ़ो, गांधी आगे बढ़ो.
बोल रे साथी, हल्ला बोल,
हल्ला बोल. खाली डोकं.
हे कॅमेरा.
काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा.
बोल रे साथी, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. बोल रे साथी, हल्ला बोल.
आज युवक काँग्रेसच्या वतीने जे कल्याण डोंबिवली शहरामध्ये रस्त्यामध्ये खड्डे का खड्ड्यामध्ये रस्ते आहेत हे समजत नाही, त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम तुम्ही बघत असाल, पूर्ण शहरामध्ये दोन दोन तास ट्रॅफिकची कोंडी होते, ट्रॅफिक जाम होते, सर्वसामान्य जनतेचे हाल होतात. आणि या प्रश्नावर आवाज उठवण्यासाठी युवक काँग्रेसच्या वतीने आज हे आंदोलन ठेवण्यात ठेवण्यात आलेलं आहे. त्यासाठी I Y C youth काँग्रेसचे अ, प्रभारी Maharashtra चे विवेकजी इथे उपस्थित आहेत, आमचे ब- युथ काँग्रेसचे अध्यक्ष बॉबी इथे उपस्थित आहेत, कांचनताई आहेत, सर्व कार्यकर्ते उपस्थित आहेत. हे आंदोलन यासाठी की आता तरी सरकारला जाग आली पाहिजे, प्रशासनाला जाग आली पाहिजे, कारण काही दिवसातच गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. अनेक जण अ, अनेक जण गावी जातात, गणपती बसवतात, गणपती आणतात, अनेक मंडळाचे गणपती बसतात. अशा खड्ड्यांमुळे ग- गणेशोत्सवाला संपूर्ण गणेशोत्सवामध्ये या खड्ड्यांमुळे ग- गणपतीला त्रास होणार आहे, सर्वसामान्यांना त्रास होणार आहे. म्हणून लवकरात लवकर शहरातले खड्डे बुजले पाहिजेत, त्यासाठी आंदोलन आम्ही आज करत आहोत.